नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या लग्न समारंभाचे दिवस आलेले आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या समारंभांना घालण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या रंगाच्या साड्या असायलाच हव्यात. त्यामुळे प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज घालण्याची फॅशन आता जुनी झालेली आहे. आता कॉन्ट्रास्ट मॅचिंग करण्याचा ट्रेंड खूप वाढला आहे. त्यामुळे सर्व साडीवर मॅचिंग ब्लाऊज होतील असे ठराविक ब्लाऊज आपल्या कलेक्शनमध्ये असतातच. त्यातीलच सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या गोल्डन ब्लाऊजचे नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या गुलाबी आणि हिरव्या ब्लाऊजप्रमाणे गोल्डन ब्लाऊज ही खूपच फॅशनमध्ये आहे. पण हा ब्लाऊज तुम्ही सिंपल पॅटर्नमध्ये न शिवून घेता ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईन्समध्ये शिवून घेऊ शकता. जर तुम्ही हा गोल्डन रंगाचा ब्लाऊज काठपदर साडीवर, कांजीवरम साडीवर किंवा इतर कोणत्याही सिल्क साडीवर घालणार असाल तर तुम्ही असा ब्रोकेड सिल्कचा ब्लाऊज शिवून घेऊ शकता किंवा रेडीमेड विकत घेऊ शकता. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्येही नवनवीन ट्रेंडी डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. आणि जर तुम्ही गोल्डन रंगाचा ब्लाऊज शिवून घेणार असाल तर अशा नेट डिझाईन्स असलेले किंवा स्लीवलेस ब्लाऊज शिवून घेऊ शकता. ह्या गोल्डन ब्लाऊजमध्ये सध्या V neck, scoop neck, collar neck अशा वेगवेगळ्या ट्रेंडी डिझाईनचे ब्लाऊज खूपच लोकप्रिय आहेत. हे गोल्डन ब्लाऊज फक्त ब्रोकेड सिल्क फॅब्रिकमध्येच नाही तर tissue silk, chiffon, georgette, sequence work अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि फॅब्रिकमध्ये अवेलेबल आहे. हा गोल्डन रंगाचा ब्लाऊज लाल, हिरव्या, निळ्या, गुलाबी यासारख्या गडद रंगाच्या साडीसोबत खूपच छान दिसतात. जर तुमच्याकडं पार्टीवेअर साड्या खूप असतील तर तुम्ही अशा एखाद्या ट्रेंडी डिझाईन्समध्ये ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. या ब्लाऊजला तुम्ही हटके लुक देण्यासाठी कुंदन किंवा मोती लेस लावू शकता, ज्यामुळे हा ब्लाऊज अधिक आकर्षक आणि स्टायलिश दिसेल. पार्टीवेअर सिफॉन, जॉर्जेट किंवा डिझायनर साडीवरती असे ब्लाऊज खूपच छान दिसतात. या गोल्डन रंगाच्या ब्लाऊजमध्ये mega sleeves, cap sleeves, net sleeves, full sleeves यापैकी आपल्याला शोभतील त्या ब्लाऊजची निवड तुम्ही करू शकता. हा गोल्डन रंगाचा ब्लाऊज तुम्ही अशा वेगवेगळ्या ट्रेंडी स्टायलिश डिझाईन्समध्ये शिवून घेतला तर अगदी सिंपल साडीलाही स्टायलिश आणि ग्लॅमर लुक मिळेल. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले गोल्डन रंगाचे वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.